का या गोदावरी नदीवरती 216चा जो पूल त्या ठिकाणी पूर्ण झाला, खऱ्या अर्थाने त्याच्या दोन्ही बाजूचं डांबरीकरण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि आमच्या गोदावरी तीराचे बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मग पुणतांबा असेल, श्रीरामपूर असेल, शिर्डी असेल, कोपरगाव असेल, या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी जातात. परंतु अध्यक्ष महोदय, डोणगाव बापताऱ्याच्या या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला एका गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाची त्या ठिकाणी गरज आहे. का गेल्या अनेक वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, पाणी अशुद्ध आहे, फिल्टरचं पाणी वैजापूर शहराला त्या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून मी विनंती करील का वैजापूर शहराला एक चांगला फिल्टर प्लांट आणि वैजापूर शहराला कंटिन्यू त्या ठिकाणी जर घोयगावचं पाणी जर कमी जर आलं आमच्या नाशिककडून, तर आम्हाला एक टँक त्या ठिकाणी जर उपलब्ध जर करून जर दिला तर त्याची मागणी प्रामुख्याने यामध्ये त्या ठिकाणी मी करणार आहे. त्यावरती घाण आहे, मार्केटमध्ये घाण आहे, आणि म्हणून जर ती कमी करायची असेल तर स्वच्छता कामगाराची तात्पुरती का होईना, परंतु त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण भरती करण्याची परवानगी त्या ठिकाणी द्यावी.
रमेश बोरनारेजी.
अध्यक्ष महोदय, 2025-26च्या पुरवणी मागणीवरती मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली, मी या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, नगर विकास बाब क्रमांक 81, पान क्रमांक 51, सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक 115, पान क्रमांक 73, पर्यावरण बाब क्रमांक 283, पान क्रमांक 218. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम या ठिकाणी मी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघाला या वर्षाच्या पुरवणी मागणीमध्ये सर्वज्ञ अष्टशताब्दी मार्ग मंजूर केल्याबद्दल या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना या ठिकाणी मी मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देणार आहे. अध्यक्ष महोदय, पुरवणीवर चर्चा करत असताना खऱ्या अर्थाने मी या सरकारचं अभिनंदन करीन का आम्हाला छत्रपती संभाजीनगरपासून तर भिवंडीपर्यंत जवळजवळ 4 घंटे त्या ठिकाणी लागायचे.
परंतु आज माझा वैजापूरमधून तर भिवंडीपर्यंत येण्यासाठी फक्त 2 तासाचं अंतर त्या ठिकाणी मला पूर्ण करावं लागतं. एक अत्यंत चांगला मार्ग समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी तयार झाला आणि या सरकारचं अभिनंदन त्या ठिकाणी मी करतो. परंतु माझ्यापूर्वी सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना सांगितलं का समृद्धी महामार्ग झाला, परंतु खऱ्या अर्थाने मंत्रालय असेल, विधान भवन असेल, इकडे येण्यासाठी तिथून पुढे 3 घंट्याचा अवकाश त्या ठिकाणी लागतो. आणि म्हणून समृद्धी महामार्गापासून अटल सेतूपर्यंत जर तो महामार्ग जर पूर्ण जर झाला, ओव्हरब्रिजचे कामं जर पूर्ण जर झाले तर नाशिक असो, छत्रपती संभाजीनगर असो, संपूर्ण मराठवाडा असो, आमचं ते अंतर त्या ठिकाणी कमी होईल आणि म्हणून ते काम त्या ठिकाणी करावं. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागावर बोलत असताना प्रामुख्याने एका गोष्टीची या ठिकाणी मी चर्चा करणार आहे. अध्यक्ष महोदय, मी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वाढलेला एक माळकरी आमदार आहे आणि प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी दिंडीला जाण्याचं भाग्य तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मला प्राप्त होत आहे. मी यावेळेस दिंडीमध्ये गेलो अध्यक्ष महोदय, नगरपासून तर जातेगावपर्यंत 90 किलोमीटरचं अंतर अक्षरशः 1-1.5 तासामध्ये त्या ठिकाणी आपण पूर्ण करतो. परंतु जातेगावपासून करमाळा आणि करमाळ्यापासून टेंभुर्णीपर्यंत जात असताना अध्यक्ष महोदय अक्षरशः दिंडीचा काळ आहे, दिंडी त्या ठिकाणी जाते आणि म्हणून ते अंतर त्या ठिकाणी 50-60 किलोमीटर अंतर कापायला जवळजवळ 4-5 घंटे त्या ठिकाणी लागतात. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय, का दिंडीचा मार्ग आहे आणि जातेगावपासून करमाळा आणि करमाळापासून तर टेंभुर्णीपर्यंत आपल्या सोलापूर हायवेपर्यंत जर खऱ्या अर्थाने तो 4 पदरी लाईन जर त्या ठिकाणी पूर्ण जर झाली तर दिंडीसाठी आणि संपूर्ण भक्तमंडळासाठी अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून मी आपल्याला या मार्फत विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गोदावरी नदी आहे आणि या गोदावरी नदीवरती राज्यमार्ग 216 श्रीरामपूर वैजापूर लासूर गंगापूर असा मार्ग त्या ठिकाणी जातोय आणि या नदीवर 216 वरती 2013ला एक 13 कोटीचा पूल त्या ठिकाणी मंजूर झाला. अध्यक्ष महोदय, अजून ते काम त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थेमध्ये. पुलाचं काम झालं, दोन्ही बाजूला पोच रस्ते त्या ठिकाणी बाकी आहे, दोन्ही बाजूचं भूसंपादन त्या ठिकाणी बाकी आहे. मग अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागणीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री या ठिकाणी बसलेले आहे का या गोदावरी नदीवरती 216चा जो पूल त्या ठिकाणी पूर्ण झाला, खऱ्या अर्थाने त्याच्या दोन्ही बाजूचं डांबरीकरण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि जवळजवळ 3 जिल्ह्याला हा 216 मार्ग त्या ठिकाणी जोडला जातो आणि म्हणून ते काम लवकरात लवकर त्या ठिकाणी मंजूर करावं अशी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, वैजापूर विधानसभा मतदारसंघ आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा जोडून असल्या कारणाने आमच्या गोदावरी तीराचे बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मग पुणतांबा असेल, श्रीरामपूर असेल, शिर्डी असेल, कोपरगाव असेल, या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी जातात. परंतु अध्यक्ष महोदय, डोणगाव बापताऱ्याच्या या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला एका गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाची त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे का जर तो पूल जर त्या ठिकाणी बापतारा डोणगावच्या परिसरामध्ये जर झाला तर आमच्या विद्यार्थ्याची सोय होईल, आमचा प्रवास शिर्डीकडे जाणारा आम्हाला सोयीस्कर त्या ठिकाणी होईल आणि त्या पुलाची मागणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मी करतोय. अध्यक्ष महोदय, वैजापूर छत्रपती संभाजीनगर पासून जवळजवळ 70-75 किलोमीटरचं अंतर आहे. वैजापूर यासारख्या ठिकाणी खऱ्या अर्थाने चांगलं PWDचं गेस्ट हाऊस होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. 2 ठिकाणच्या माझ्या जागा आहे, अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतोय का रोटेगावला एक ऑफिस आहे आणि शिऊर बंगल्यावरती एक त्या ठिकाणी ऑफिस आहे, परंतु त्या ठिकाणी जर गेस्ट हाऊस जर बांधलं तर त्या ठिकाणी अत्यंत काम चांगलं त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, या मागणीमध्ये मी खऱ्या अर्थाने MDRचा विषय त्या ठिकाणी महत्वाचा घेणार आहे का MDR जिथं जिथं असतील, मग माझं करंजगाव ते धोंदलगाव असेल, खंडाळा ते परसोडा असेल, तर MDRचा अंतर रुंदी ही 3.75 ही त्या ठिकाणी इथून पुढे न घेता 5.5 मीटरचा MDR त्या ठिकाणी जर झाला तर तो रस्ता प्रवासासाठी अत्यंत सोयीस्कर त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून इथून पुढचे MDR जेवढे जेवढे तुम्ही आदेश त्या ठिकाणी पारित करशाल तेव्हा तेव्हा 5.5 मीटरची MDR त्या ठिकाणी करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे, ही आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, नगर विकासचा जर प्रामुख्याने या ठिकाणी विचार जर केला तर मी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी अभिनंदन करील का 2-2.5 वर्षामध्ये माझ्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वैजापूर ही नगरपालिका आहे, परंतु वैजापूरच्या नगरपालिकेमध्ये जिथं पाहावं तिथं कॉन्क्रिटीकरण हे संपूर्ण आम्ही 2 वर्षात त्या ठिकाणी केलं. परंतु अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागणीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे का गेल्या अनेक वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, पाणी अशुद्ध आहे, फिल्टरचं पाणी वैजापूर शहराला त्या ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून मी विनंती करील का वैजापूर शहराला एक चांगला फिल्टर प्लांट आणि वैजापूर शहराला कंटिन्यू त्या ठिकाणी जर घोयगावचं पाणी जर कमी जर आलं आमच्या नाशिककडून तर आम्हाला एक टँक त्या ठिकाणी जर उपलब्ध जर करून जर दिला तर त्याची मागणी प्रामुख्याने यामध्ये त्या ठिकाणी मी करणार आहे. अध्यक्ष महोदय, अग्निशामक गाड्याचा विचार जर केला तर बऱ्याच नगरपालिकेमध्ये या गाड्या उपलब्ध आहे फायरच्या, परंतु त्या नगरपालिकेमध्ये गाड्या उपलब्ध आहे परंतु स्टाफची पूर्तता त्या ठिकाणी नाही आणि मग स्टाफच्या भरतीची परवानगी तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण देण्याची या प्रसंगी विनंती करणार आहे. स्वच्छता कामगाराची तात्पुरती भरती करावी. आपण आता जर पाहिलं तर 14व्या 15व्या वित्त आयोगामधून स्वच्छता कामगाराची भरती त्या ठिकाणी आपण करतोय, त्याला 10,000 15,000 रुपये महिना त्या ठिकाणी देतोय. परंतु याच्याऐवजी जर आपण सरकारकडूनच त्या ठिकाणी तात्पुरती भरती जर त्या ठिकाणी जर केली तर अनेक नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी अस्वच्छ कारभार त्या ठिकाणी दिसतोय. रस्त्यावरती घाण आहे, मार्केटमध्ये घाण आहे आणि मग जर ती कमी करायची असेल तर स्वच्छता कामगाराची तात्पुरती का होईना परंतु त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण भरती करण्याची परवानगी त्या ठिकाणी द्यावी. अध्यक्ष महोदय, मागील अधिवेशनामध्ये मी चर्चा केली होती का वैजापूरची नगरपालिका जुनी नगरपालिका आहे, परंतु अद्यापर्यंत या नगरपालिकेला प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी नाही आणि प्रशासकीय इमारत आम्हाला त्या ठिकाणी द्यावी अशी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय का नारंगी सारंगी एक मोठा प्रकल्प आमच्या वैजापूर शहरामध्ये. वैजापूर शहरामधून दोन्ही नद्या त्या ठिकाणी वाहत आहे, नारंगी सारंगी, परंतु अस्वच्छतेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि म्हणून दोन्ही बाजूला संरक्षण भिंती जर त्या ठिकाणी जर झाल्या तर नारंगी सारंगीचा अस्वच्छतेचा मोठा विषय त्या ठिकाणी निकाली निघणार आहे आणि आपण तेही काम त्या ठिकाणी पूर्ण करावं. आणि शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, का वैजापूर शहरामध्ये अपूर्ण घराची संख्या खूप मोठी आहे आणि ते घरं त्या ठिकाणी ज्या ज्या योजनेत असतील त्या योजनेमधून त्या ठिकाणी पूर्ण कराव्या अशा पुरवणी मागणीमध्ये त्या ठिकाणी मी हे करतोय. आणि खऱ्या अर्थाने काही सदस्यांनी सांगितलं का सर्वांना बोलण्याची संधी द्यावी आणि म्हणून लवकरात लवकर मी या ठिकाणी आटोपतो घेतो. धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.